शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शासन निर्णय. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा. आणि हा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्यासाठी आज खूप महत्त्वाच्या बातम्या आहेत. दोन हजार पाचशे हेक्टरवरील पिकांच्या नुकसानीचा प्राथमिक अंदाज. नदी नाल्यांना पूर, दुसऱ्या दिवशीही मुसळधार पाऊस, नुकसानीची व्याप्ती आणखी वाढणार. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसामुळे नुकसान झालेलं आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पोळ्याच्या तोरणाखाली बैलाच्या दिमतीला ट्रॅक्टर. मराठवाडा विदर्भ सीमेवरील कनेरगाववासियांचा आगळावेगळा उपक्रम. महिलांबद्दलचा संकुचित दृष्टिकोन बदलावा लागेल, विधान परिषदेच्या शतक महोत्सवी सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची अपेक्षा. राज्यामध्ये एस टी वाहतुकीचा बोजवारा, प्रवाशांचे हाल, एकोणसाठ आगारांची वाहतूक बंद, एस टी कर्मचारी संप बेकायदा, कामावर हजर राहा, औद्योगिक न्यायालयाचे आदेश. बुधवारी संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबत बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांना पाच हजारांची पगारवाढ आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे घरभाडे आणि डी ए करण्यास मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. तशा प्रकारचा प्रस्ताव राज्याच्या निधी विभागाने तयार केल्याचे समजत आहे. मराठवाड्यामध्ये पावसामुळे दानादान, तब्बल अकरा लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. यामध्ये आतापर्यंत मृतांची संख्या दहा असून पाचशेच्या वर जनावरे दगावली आहे व त्याचबरोबर शंभरहून अधिक घरांची पडझड झालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हजारो हेक्टर पिके पाण्याखाली, चाळीस कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवले. वर्धा नदी परिसरात पुराचा कहर. अडुसष्ट हजार कामगारांची नोंदणी, एक हजार दोनशे वीस लाभार्थ्यांना मिळाला हिरवा कंदील. विश्वकर्माच्या पाच हजार सातशे वीस लाभार्थ्यांनाच मिळेल प्रशिक्षण. नांदेड जिल्ह्यामध्ये तीन लाख एक्केचाळीस हजार हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीने बाधित, शेतकऱ्यांना बसला मोठा आर्थिक फटका, अनेक भागामध्ये झाली पडझड. सणासुदीमुळे शेतमालाची लातूरच्या बाजारात आवक, दर जैसे थे, सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी चाकूर तालुक्यातील घरणी आणि चाकूर शहरानजीक शेतीतील पिकांची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत प्रशासनातील अधिकारी सुद्धा उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यामध्ये डोळ्यादेखत पिकांचे नुकसान, शेतकरी राजा चिंतातूर. पावसामुळे कुठे भिंत पडली, कुठे जनावरे वाहून गेली, तर कुठे नदीकाठची जमीन खरडून गेली, भिंतीही गेल्या ढासळून. महावितरणचे आव्हान, मंडळांनी अधिकृत वीज जोडणी घ्यावी. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना घरगुती दराने वीज पुरवठा. बीडकरांना चिंता नाही, रेशनचा गहू आता नेहमीप्रमाणे मिळणार, धान्य मिळणार नसल्याच्या केवळ होतायत चर्चा, लाभार्थ्यांना लाभ. मराठा सेवकांच्या गाव दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद, बीडमध्ये होणार घोंगडी बैठक, गावामध्ये जाऊन दिले जात आहे नऊ सप्टेंबरचे निमंत्रण. धोधो पावसामुळे भाज्यांचे नुकसान, दुकाने बंद, ग्राहक घरातच थांबल्याने बसला फटका, भिजलेल्या सडलेल्या भाज्या फेकून देण्याची वेळ.
प्रशासनासह लोक मदतीला धावले, स्वच्छतेसह पंचनामे सुरू. मुसळधार पावसामुळे परळीतील सरस्वती नदीला पूर, घरांमध्ये घुसले पाणी, संसार उघड्यावर. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा तडाखा, अठ्ठावन्न हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान, प्राथमिक अहवाल प्राप्त, पंचनाम्यास सुरुवात, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. अतिवृष्टीचा मराठवाड्यातील अकरा पॉईंट सदुसष्ट लाख हेक्टरला फटका बसला आहे. यामध्ये सर्वाधिक नव्वद टक्के नुकसान हे कोरडवाहू जमिनीवरील पिकांचे झालेले आहे. पर्सनल लोनची रक्कम पंचावन्न लाख कोटींच्या घरात, बँकमधून व्यक्तिगत कर्ज घेणाऱ्यांचे प्रमाण चौदा पॉईंट चार टक्क्यांनी वाढले. तब्बल चौदा हजार विद्यार्थी पीएच डीसाठी इच्छुक, विद्यापीठ तीन ऑक्टोबर रोजी होणार पेटची परीक्षा. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा नदीपात्रात दोन दिवसांपासून झाडावर अडकली वानरे, पुरात अडकलेल्या वानरांसाठी धावली सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप.
कापूस माणुसकी.
सन दोन हजार तेवीस खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर अजून सुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालेला नसाल तर Description मध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे आणि फेसबुकवर बघत असाल तर व्हिडिओच्या वरती लिंक आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या.